श्री स्वामी समर्थ. आपण ऐकत आहात गोपद्मांची कहाणी. साधारणतः देवशयनी एकादशी झाल्यानंतर चातुर्मासात पुढील 4 महिने हे गोपद्म देवापुढे, तुळशीपुढे आणि दारापुढे काढतात. तर ते नेमके का काढतात हे या कहाणीमध्ये स्पष्ट केलेले आहे. तर ऐका गोपद्मांची कहाणी. ऐका गोपद्मांनो तुमची कहाणी. स्वर्गलोकी इंद्रसभा, चंद्रसभा, कौरवसभा, पांडवसभा इत्यादिक 5 सभा भरलेल्या होत्या. ढोल ताशे वाजत होते, रंभा नाचत होत्या. तोच तंबोऱ्याच्या तारा तुटल्या, मृदुंगांच्या भेऱ्या फुटल्या. हे पाहून सभेने हुकूम केला, हकारे करा, दंडोरा पिटा, गावात कोणी वानवशा वाचून असेल तर त्याच्या पाठीचा 3 बोटं कंकर काढून आणा, तंबोऱ्याला लावा.